साहेब, या ठिकाणी लाईन लावली आहे, लाईन लावली आहे. भवानी शिवाजी. स्टेज लहान आहे, कृपया खाली उतरा. स्टेज लहान.
आता कसं वाटतंय? साक्ष शपथ घेतो की या पारशिवनीच्या लोकांनी जितका प्रेम मला दिलेलं आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एक रोपटा लावला होता तो आता वटवृक्ष झाला. आज महाराष्ट्र शासनामध्ये तुमचा हक्काचा आमदार आता नामदार झालाय.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज सायंकाळी 6 वाजता आपल्या पारशिवनी नगरीमध्ये आशिष जैस्वाल जे मंत्री बनले, ते 15 तारखेला शपथ ग्रहण झालं आणि आता ते मंत्री झाले आहे, त्यांचं पारशिवनी नगरीमध्ये स्वागत होणार आहे. तर भव्य अशी या ठिकाणी रॅली निघणार आहे आणि या ठिकाणी त्यांचं भाषण पण राहणार आहे. तर आपण बघूया आशिष जैस्वाल यांचं भाषण कसं राहणार आहे आणि ते मंत्री बनले पहिल्यांदा, तर खूप खूप अभिनंदन सर तुमचं. तर चला, आज आता काहीच वेळामध्ये येणार आहे, तर आपण त्या स्वागतासाठी आपण पूर्ण पुरे एकट्ठा होणार आणि त्यांचं भव्य असं स्वागत करणार आहोत आपण.
असेल त्यांनी कृपया फोटो निघासाठी लाईन उभं राहिलेलं बरं राहील, कारण एकाच वेळेस सर्व लोक तुमची फोटो निघणार नाही किंवा साहेबांना वेळ नाही अशा पद्धतीची हार गुलदस्ते वगैरे आहे, त्यांनी स्वतःहून साईड साईडनं असं उभं राहा का जेणेकरून साहेब तुमच्यापर्यंत येऊन तुमचे हार गुलदस्ते स्वीकारतील.
5 मिनिटात येऊन राहिले म्हणते साहेब. पाहू आता आपण काय कोण पाशी आहे म्हणते. महाराष्ट्र राज्याचे केंद्रीय मंत्री आशिष भाऊ जैस्वाल यांचं आता आगमन झालं आहे आता आणि भव्य अशी पब्लिक पारशिवनी नगरीमध्ये त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आले.
फटाके तिकडे घ्या, तिकडे. हो उत्तम भाऊ, फटाके तिकडे घ्या. सुमित, सुमित, काय सुमित, फटाके तिकडे घ्या समोर.
कृपया कोणीही साहेब या ठिकाणी लाईन लावली आहे, लाईन लावली आहे. बस लाईन मध्ये या, लाईन बस घ्या. लाईन मध्ये सर्व लोकांना उभं केलेलं आहे. सर्वांकडे हार गुलदस्ते. इकडे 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 स्टेज कडे तिकडे. कृपया बाजूच्या लोकांनी बाजू व्हा. या ठिकाणी पारशिवनीच्या जनतेकडून तसेच थांबा, तसेच थांबा. तुमच्यापर्यंत यायचं, तुमच्यापर्यंत 100%. सर्वांचे हार गुलदस्ते साहेब स्वीकारत आहे. कृपया या ठिकाणी लाडक्या बहिणीकडून माननीय मंत्र्यांचे स्वागत पारशिवनी नगरीत होत आहे. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ पारशिवनी नगरीत आपलं स्वागत स्वीकारत आहे. मी कृपया सर्व नागरिकांना, लाडक्या बहिणींना विनंती करतो की त्यांनी एका लाईन मध्ये आपलं साहेबांचे स्वागत करावं. कृपया सर्वांचे स्वागत. कृपया जास्त लोकांनी मी माननीय राज्यमंत्री सर्वांचे लाडके नेते सन्माननीय आशिषजी जयस्वाल साहेबांना विनंती करतो की त्यांनी जय शिवाजी, जय शिवाजी, मी आपल्या सर्वांचे लाडके मंत्री पारशिवनीची नगरीचे विकास पुरुष माननीय राज्यमंत्री आशिषजी जयस्वाल साहेबांना विनंती करतो की त्यांनी
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
शिवाजी. स्टेज लहान आहे, कृपया खाली उतरा. स्टेज लहान आहे, कृपया खाली उतरा. डायरेक्ट साहेबांना विनंती करतो की त्यांनी सगळं
अरे टोटल्या तरी चिंता करायची.
आता कसं वाटतंय? उपस्थित आपले परशुरामजी बिघडले बरं.
फोटोसाठी खूप.
तो मागे हो. तुमचा आमदार आता नामदार झालाय. मी आशिष उमादेवी नंदकिशोर जयस्वाल ईश्वर साक्ष शपथ घेतो की या
पारशिवनीच्या लोकांनी जितका प्रेम मला दिलेला आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने
एक रोपटा लावला होता तो आता वटवृक्ष झाला. आज महाराष्ट्र शासनामध्ये तुमचा हक्काचा आमदार आता नामदार झालाय आणि चिंता करायची नाही. एकाच बाजूने आपला इंजिन आता 500 हॉर्स पॉवरचा झालेला आहे. एका बाजूने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहे, दुसऱ्या बाजूने आपल्या सोबत आपले चंद्रशेखरजी बावनकुळे आहे, तिसऱ्या बाजूने तुमचा आमदार नामदार आहे, आपल्या सोबत एकनाथजी शिंदे आहे, आपल्या सोबत अजित पवार आहे. त्यामुळे आता आपल्याला 5 हत्तीचं बळ मिळालेलं आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्ही चिंता करायची नाही. आपण इथं सभा घेतली होती, मी सांगितलं होतं कुठल्या चौकात नाही घ्यायची, इथंच घ्यायची. आणि मी तर म्हणलं होतं स्टेज करू नका, मी गाडीच्या टपवर बसून भाषण देतो. मला आठवतंय त्या दिवशीचा भाषण, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं या पारशिवनीच्या सभेत येऊन, देवलापारच्या सभेत, की तुम्ही आशिषला आमदार करा, मी याला नामदार करेल. आणि तुम्हाला बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही आमदार म्हणून माझं काम पाहिलं आहे, आता नामदार म्हणून माझं काम पाहाल. खूप केलेलं आहे, अजून खूप करणं बाकी आहे. मला जाणीव आहे, तुम्ही लोकांनी जो प्रेम मला दिलं ना, ते शब्दातून मी व्यक्त करू शकत नाही. मी कवी नाही, मी साहित्यिक नाही, नाही तर तुमच्या प्रेमावर पुस्तक लिहिली असती. माझ्या शब्दकोशातील शब्द नाही आहे तुमचं प्रेम वर्णन करण्यासाठी. परंतु मी तुम्हाला वचन देतो की ज्या आशेने अपेक्षेने तुम्ही मला निवडून पाठवलं, जो प्रेम सहकार्य आपल्या आशीर्वादाचा हात तुम्ही माझ्या डोक्यावर ठेवलेला आहे, या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.
मागची रेजिम आपल्याला 2 वर्षाची भेटली होती आपल्या सत्तेची. आता असा बहुमत दिला लोकांनी काय की समोरची पार्टी चारो खाने चित्त झालेली आहे. हे सत्ता हे मंत्री होत होते लाल दिव्याच्या गाडीत मिरवण्यासाठी. सत्ता ही उपभोगाची वस्तू नाही आहे, ती उपयोगाची वस्तू आहे. पदाचा उपयोग करायचा आहे, उपभोग करायचा नाही. आणि आता आपल्या विधानसभेच्या जनतेला तर न्याय द्यायचाच आहे, परंतु तुमच्या आमदाराचा मंत्रालयाच्या ज्याही फोल्डरमध्ये दालन मिळेल तो एका डिपार्टमेंटमध्ये थांबणार नाही. महाराष्ट्राच्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये हात टाकून जनतेला जे पाहिजे ते करून घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आपण जाणीव आहे मला या गोष्टीची. एक एक माणसाने जे प्रेम केलं, जे परिश्रम केलं, असे पैशाचं ऊत आलं होतं कुठे साहेब, असा पैशाचा ऊत आला होता की लोकांना वाटले की साली बॅटाची येईल, पण बॅट झाली गायब आणि आपला रामटेकच्या रामाचा बाण याचा विजय झालेला आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, तुम्हाला आता कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. सत्तेचा माज कधी येऊ द्यायचं नाही. मी सर्व कार्यकर्त्याला सांगतो, लोकांशी नम्रतेने बोला, प्रत्येक माणसाच्या घराघरापर्यंत जा, दारादारापर्यंत जा. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये जे स्वप्न आहे, त्याच्या डोळ्यामध्ये जे स्वप्न आहे, त्याच्या ज्या आशा आणि अपेक्षा आहे ते आपल्याला पूर्ण करायचे आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, मी शब्दातून आपलं ऋण आणि आभार व्यक्त करू शकत नाही. रामटेक, मौदा व पारशिवनी याचा मी सदैव ऋणी. हा ऋण मी कधीच फेडू शकणार नाही, परंतु इतकं काम करेल, इतकी सेवा तुम्हाला द्यायची इच्छा आहे माझी की एक सामान्य कुटुंबाच्या माणसाला कुठलंही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही जी ताकद दिली, जे बळ दिलं, एक सामान्य माणसाला तुम्ही 4 अक्षरी शब्द आमदार केलं आणि आता त्या 4 अक्षरी शब्दाचा आमदार आता नामदार झालेला आहे. आणि म्हणून पारशिवनी असो, करंबाट असो, दहेगाव जोशी असो, नवेगाव खैरी असो, पारशिवनीचा आपला नवेगाव खैरी डॅम असो, पाला सावली, कोंडा सावली, पालोरा, पिपळा, गरंडा, गवना, वाघोडा, सावली, डोरली, सिंगोरी, कुठल्याही परसोडी, कुठल्याच गावाची चिंता करायची गरज नाही. तुमच्या एक एक प्रेमाची परतफेड आपल्या कामातून तुम्हाला सेवा देऊन तुमचा हक्काचा प्रतिनिधी केल्याशिवाय राहणार नाही. तामसवाडी गुंडरी नाही, कोणत्याच गावाची चिंता करू नका. पुरे पाठ आहे, पुरे गावचे प्रश्न पाठ आहे, तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही. मला सर्व आहे त्या कोणत्या गावाला काय पाहिजे. हे जे परमेश्वरांनी ही शक्ती दिलेली आहे, तुमच्या प्रेमामुळे ही शक्ती आहे की तुम्ही एक मनात विचार करता, माझ्या डोक्यात 2 काम तुमच्यासाठी येतात.
आणि हा चित्र आपल्याला बदलायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आपला मतदारसंघाला रोल मॉडेल करून द्यायचा आहे. आजही माझ्यासोबत मी जेव्हा नामदार झालो, जितके तुम्ही खुश आहात, महाराष्ट्राचे आमदार सर्वात जास्त खुश आहे. ते म्हणतात की आमच्या आमदाराच्या नामदार आशिष जयस्वालच आहे, कारण की त्या सर्वांना माझी साथ आहे आणि खूप करायचं आहे. मला माहीत आहे, हे जे मताधिक्य तुम्ही दिलं ना, मी म्हटलं होतं आपण 1 लाखच्या पार होऊ. 1 लाखाच्या पार झालो की नाही झालो? मागच्या निवडणुकीपेक्षा 40,000 मतं जास्त घेतले आहे आणि यायला कळलंच नाही कसा कार्यक्रम झाला. इकडचा तर झाला झाला, तिकडे येऊन टाकला. आणि पुऱ्या महाराष्ट्रात मी सांगितलं होतं, दुसऱ्याच्या चक्कर माझ्या नांदी लागू नका. मी कोणाबद्दलही वाईट बोलत नाही, मी कोणाबद्दल टीका करायची नाही कोणाशी, पण तुम्ही माझ्या अंगावर येता, माझ्याच मतदारसंघात येऊन मला डिवचता. प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहे मला आणि तुमचा आशीर्वाद आहे. ज्याच्या मागे रामचंद्राचा आणि तुमचा आशीर्वाद आहे याचा कोणीच बिघडू शकत नाही. ते बिघडवायला गेले, माझ्या चांगलं झालं आणि त्याच्याच कार्यक्रम होऊन गेला. पण जाऊ द्या, त्याची चिंता करायची नाही, तुम्ही चिंता करायची नाही. तुमचा आमदार तुमची सेवा देण्यासाठी, ते म्हणत होते ना मला, माझ्या ऑफिस नाही आहे, काय काय बोलले. मी सांगितलं होतं ना की मला त्यांना मतदान मागण्यासाठी देखील माझी गरज पडत होती. पण असं काम करायचं आहे, आपला ग्राफ वाढत आहे. माझी 7वी निवडणूक होती. 5व्या निवडणुकीमध्ये मला भेटले होते मतदान 46,000, 6व्या निवडणुकीत भेटले 68,000 आणि 7व्या निवडणुकीत भेटले 1,07,000. 40,000 मतदान तुम्ही मला जास्त दिलं आहे. हे विश्वास आहे, हे तुमचं प्रेम आहे. सोबत तुम्ही एक मोठी जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे. जितके मतदान जास्त तितकी जबाबदारी जास्त, तितकी मेहनत जास्त, तितके काम जास्त, तितकी अपेक्षा जास्त, तितका परिश्रम जास्त, तितकी सेवा जास्त. हे सर्व करायचं आहे. मला तर वाटतंय की 81,000 लोकांनी माझ्या विरोधात मतदान काऊन केलं, माझ्या कोणतं चुकलं आहे? मी त्याच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन विचारलं, तुला सांग भाऊ काय पाहिजे, पण माझ्या विरोधात मतदान करू नका, मी आहो ना तुझ्यासाठी. परदेशी तो गया, सुबह पहली गाडी से घर को लौट जाएंगे. चिंता करू नका. अनेक आले अनेक येतील रामटेक येथे निवडणूक लढायला, पण तुमचा भूमिपुत्र साथ देईल जनसामान्याच्या हाकेला. हे फक्त भाषणातून आपण बोलत नाही, उक्ती आणि कृतीमध्ये आपला फरक नाही आहे. जे बोलतो त्याच्यापेक्षा जास्त करतो. जो बोलता हूं वो तो मैं करता हूं, पण जो बोलता नहीं वो तो मैं करता हूं.
आणि कुठल्या शब्दात तुमचे आभार मानू, चिंता करू नका. आज मी माझ्या लेटर हेडवर पहिला पत्र तयार केलं आणि माझ्या पहिल्या पत्रावर आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सही केली. काय होतं पहिलं पत्र? की 22 तारखेला रामटेकच्या मंदिरात आणि रामटेक शहरामध्ये 22 जानेवारीला अयोध्येला रामललाचं मंदिर बनलं होतं, आपल्या रामललाची स्थापना झाली होती. दरवर्षी रामटेकला श्री राम महोत्सव होणार आहे आणि तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, फुवारा भीषण महोत्सव होणार आहे. तो ग्राउंड आहे ना त्याचा रामटेकचा एकदम टकाटक होणार आहे. हे तर घाई गडबडी झालं होतं आपला कार्यक्रम. आता तुम्ही पहा मी काय काय करतो, घोगरा महादेवला कसं बनवतो, नवेगाव खैरीमध्ये कसं प्रोजेक्ट आणतो. हे जेव्हा स्वप्न करू शकत नाही ना, ते म्हणत होते पूल झाला का रे राजू? त्याला सांगतो एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार पूल झाले आणि आता पाचवा करणार आहोत. कुठं? ते चिचोली महादूला वाकी तोच एक राहिलाय, त्याला मोठा करून टाकू मेंबर साहेब. आणि याची गाडी येऊन दाखवू की चला पहा मी कसं पूल बनवले. जे तुमच्या स्वप्नात कधी येऊ शकत नाही विचार, ते मी पूर्ण करून दाखवतो, कोणी मागणी नसताना. की डोक्यामध्ये माझ्या 24 तास एक विचार असतो की होय माझ्या जनतेने मला आमदार केला आहे, त्यांचे उपकार माझ्यावर आहे, त्याची जाणीव आहे मला, आणि मला त्यांची आशा आणि अपेक्षा पूर्ण करायचं, त्यांच्या जीवनामध्ये बदल करायचा आहे, त्यांच्या जीवनातील दुःख दूर करायचं आहे, त्यांच्या अडीअडचणीला मात करायची आहे, सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सरकारी योजना त्याच्या दारापर्यंत आणून द्यायची आहे. तुम्ही चिंता करू नका. मी म्हणलं होतं ना, शासन आपल्या दारी आणि पेटी आपल्या घरी. मला वाईट वाटते, मी खूप अस्वस्थ होतो. मला एक दिवस मुंबईला राहायची इच्छा नव्हती, पण मी इकडं परत आलो असतो. निवडून आल्यानंतर इथेच लोक राहू देत नव्हते, साहेब तुमच्या मंत्रिपद जाईल. कुठं माझ्या डोक्यावर मंत्री, मला आमदारच राहू द्या. पण एवढं प्रेशर होतं की मी म्हटलं बाबा आता मी जनतेला फेस करू शकणार नाही. मला सर्वांनी मदत केली. 3 पार्टीचे सरकार आहे, महाराष्ट्राची जनता 14 कोटी आहे आणि त्या 14 कोटी जनतेमध्ये फक्त 39 लोक मंत्री आहे, त्यापैकी तुमचा एक आमदार आहे. तुम्ही मला आमदार केलं नसतं तर मी नामदार झालो असतो का? मग माझ्या नामदार आशिष जयस्वाल हक्क कोणाचा आहे? या विधानसभेच्या जनतेचा आहे, या विधानसभेमध्ये काम करणाऱ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा आहे, मतदारांचा आहे. तुम्ही जे अपेक्षा लोकांना घेऊन घरोघरी जाऊन माझ्यासाठी जे मतं मागितले आहे ना, त्या प्रत्येकाच्या कामाची जबाबदारी तुम्ही घ्या भटसाहेब.
पुरा टेन्शन घेऊ नका. जे जे मागेल ते ते द्यायचे आहे. सर्व काम टकाटक करायचे आहे. उद्या महाराष्ट्राच्या लोकांनी येऊन या मतदारसंघात पाहिलं पाहिजे की आशिष जैस्वाल यांचा मतदारसंघ कसा आहे. तो एक नंबरवरच असला पाहिजे. आपली बटन किती नंबरवर होती आणि आपल्याला मतदान किती पाहिजे होतं? 1 लाख पार झालो ना. आपण लोकसभेमध्ये 400 पार म्हटलं होतं, झालं नाही, पण विधानसभेत झालं ना. कारण तुमच्यासारखी प्रेम करणारी जनता, ज्याचा आशीर्वादाचा हात ज्या माणसाच्या डोक्यावर आहे ना, तो जगाच्या पाठीवर कुठेही जाऊन काही करू शकतो. जिथं लात मारेल तिथून पाणी काढेल. आणि मी सांगतो, खरंच मला नामदार व्हायची इच्छा नव्हती, पण या लोकांच्या दबावाखाली मला नाही. महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेसाठी मी काय करणार आहे याचा लेखाजोखा तर मी मांडेलच तुमच्या समोर. आणि आज नाही उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन तुमच्या समोर सांगतील की महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेसाठी सर्वात जास्त कॉन्ट्रीब्युशन कोणी दिलं असेल तर तुमच्या आमदाराने दिलं. हे मी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही. माझ्या मनात जिद्द आहे, माझ्या मनात तळमळ आहे. हे सत्ता माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही पाहिजे मला, नाही पाहिजे मला स्वतःच्या स्वार्थासाठी. 24 तास 365 दिवस जनतेसाठी काम करायचं आहे. मला बोलायचं खूप आहे, पण वेळेअभावी बोलू शकत नाही. रामटेकचे लोक खूप वेळपासून वाट पाहत आहे. जिथं गेलो गावात तिथं अशी रैली आणि असा उत्साह. आता मला कळलं की झालं आमदार पदापेक्षा नामदार पदामध्ये किती करंट आहे. हे मला पहिले राहिलं असतं तर मी पहिलेच नामदार होऊन गेलो असतो. पण मला असं वाटत होतं की मला जास्तीत जास्त वेळ आपल्या जनतेला द्यायचा आहे, आमदार म्हणूनच काम करायचं आहे. परंतु कदाचित परमेश्वराची इच्छा असेल, प्रभू रामचंद्राची इच्छा असेल की मी गेलो पाहिजे महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि मंत्रिमंडळात जाऊन महाराष्ट्राच्या करोडो जनतेसाठी न्याय करायला पाहिजे. खूप काय करायचं आहे. माझ्या मनात स्वप्न आहे की जास्तीत जास्त लोकांचे इलेक्ट्रिकचे बिल सोलरवर करायचे. खूप काही स्वप्न पाहिलेलं आहे आणि त्याची सुरुवात आपल्या विधानसभेतून होईल. जसं पांदन रस्ते डांबरीकरण आपण सुरू केले ते आज पुऱ्या महाराष्ट्रात करणार आहे. आज 15-20 आमदार माझ्यापर्यंत आले, त्यांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही ग्रामविकास घ्या. ज्या विभागाचे लोक ज्याला जे काम असते साहेब तुम्ही हे घ्या. कोणी म्हणते तुम्ही सांस्कृतिक कार्य घ्या, कोणी म्हणते तुम्ही हे घ्या. मंत्री झालो असतो कॅबिनेटचा ते एकच खाता भेटला असता. आता जिथं बोट टाकला तो खाता आपल्याला मिळेल. ते म्हणतील आदिवासी विकास पाहिजे तर म्हणतील घेऊन जा. कारण आपल्याला सत्ता कशासाठी पाहिजे? सेवेसाठी. सत्ता हे माध्यम आहे, लोकांचे कामं करायचे आहे, महाराष्ट्राच्या जनतेच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण करायच्या आहे. काय मॅन्डेट दिलं महाराष्ट्राच्या जनतेने, काय बहुमत दिलं? 2014ला मी पडलो होतो, एवढी लाट होती, कारण की ज्यांनी मोदी साहेबांचा विरोध केला त्यांनी मोदी साहेबांचा फोटो लावला आणि ज्यांनी मोदी साहेबांचं काम केलं त्याला मोदी साहेबांचा फोटो लावता आला नाही, त्याची चिंता नाही. पराजयातून माणूस खचत नाही. मी पुन्हा जिद्दीने कामाला लागलो आणि मला साथ मिळाली माननीय बावनकुळे साहेबांची आणि फडणवीस साहेबांची, गडकरी साहेबांची साथ आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सर्वांची साथ आहे. अरे विरोधी पक्षात असताना आपण एवढी बॅटिंग केली, आता काय राहिला? आता तर चौके छक्केच मानायचे आहे. बॅट चिन्ह त्याच्या होता पण चौके छक्के आपण मारू, चिंता करायचे. मी पुन्हा एकदा खूप खूप आपल्याला शब्दरूपाने धन्यवाद देतो. तुम्हाला माहित आहे, तुम्हाला मनापासून शब्दातून धन्यवाद देऊन तुमच्या ऋणातून मी मुक्त होऊ शकत नाही आणि मला मुक्त व्हायचं नाही आहे. मला खूप काम करायचं आहे तुमच्यासाठी. तुमच्या मनामध्ये जे प्रेम आहे तो प्रेम कमी नाही झालं पाहिजे. उद्या मला पद मिळालं नाही मिळालं त्याची चिंता नाही, उद्या राजकारणामध्ये मी राहिलो नाही राहिलो मला त्याची चिंता नाही. परत विधानसभेचं डिलिमिटेशन होणार आहे, कोणता तालुका कटेल, जसं मौदा कटला पारशिवनी आला, उद्या पारशिवनी कटेल का सांगता येत नाही. उद्या मतदारसंघामध्ये आमच्या लाडक्या बहिणी जाणार आहे 150 आमदार, मतदारसंघ आदिवासीसाठी होईल का सांगता येत नाही. परंतु तुम्ही जे दिलं ना ते माझ्या अपेक्षेपेक्षा 5 पटीने जास्त आहे. मी एकदा आमदार होण्याचं स्वप्न पाहिलं नव्हतं, या विधानसभेच्या जनतेने मला पाचव्यांदा आमदार केलं आणि कामही मला 5 पटीच्या स्पीडने करायचं आहे, कारण की आपल्याकडे आता 500 हॉर्स पॉवरचं इंजिन आहे. मी 500 हॉर्स पॉवरचं इंजिन मोजून दाखवले तुम्हाला. एक सुंदर शहर आपल्याला घडवायचं आहे, शेतीला समृद्ध करायचं आहे, गरीब माणसाला न्याय द्यायचा आहे, शेतमजूर, कामगार, अपंग, दिव्यांग, महिला, समाजातल्या सर्व वर्गासाठी काम करायचं आहे. रामटेकवाले बार बार फोन करून राहिले. मी सांगितलं झालं नेहमी निवडून येतो रामटेकमध्ये रॅली निघते. मी म्हटलं शेवटी येईल रामटेकला, कनानला अशी 2 किलोमीटरची रॅली निघाली. आणि पारशिवनीत आल्याशिवाय तर माझ्या विजयाचा आनंदच नाही आहे. तुमच्यासोबत मी आनंदामध्ये सहभाग घेतला नाही तर माझ्या नामदार पदाला काही अर्थ नाही. तुम्ही किती आनंदित आम्हाला माहीत आहे, परंतु मी असं काम करेल यापेक्षा जास्त आनंद तुमच्या मनात माझ्याबद्दल राहिलं पाहिजे. जाऊ द्या, जे झालं ते झालं, आपण पुन्हा जोमाने कामाला भिडायचं. मी सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, की प्रत्येक माणसाला जे जे अडचणी आहेत ते मला सांगा. आपण जास्तीत जास्त लोक अपॉइंट करू, जास्तीत जास्त गावात दौरे करू. आता चिंता करायची गरज नाही, पुरी सरकार तुमच्या गावापर्यंत घराघरापर्यंत आणतो. तुमच्या आमदार आता नामदार झालाय. सरकारच्या तिजोरीमध्ये, सरकारच्या तिजोरीतील जे जे काम आपल्यासाठी करायचं ते करू. काय चिंता करू नका, वनमंत्री घेऊन जाईल मी, तुम्ही चिंता करू नका. वाघाला घाबरण्याची गरज नाही, आता वाघ आपल्याला घाबरून पडेल. आणि मी पुन्हा एकदा आपल्याला शब्दरूपाने धन्यवाद देतो. इतक्या रात्री मी असं ऐकत होतो की जामुंत्रा धोटे रात्री येत होता, पुरं गाव जमा होत होतं, पण त्याचा ग्राफ पडला, माझ्या ग्राफ पडला नाही पाहिजे. कारण राजकीय जीवनामध्ये चूक करायची नाही. मी इमाने इतबारे राहिलो, इमाने इतबारे काम केलं. 2 वर्षापूर्वी सत्ता परिवर्तन केलं, ते कशासाठी? गोरगरीब जनतेला न्याय देण्यासाठी. आपण पाहता की सरकार बदलली तर कसं फरक पडलं. आणि आता ही सरकार 5 वर्षासाठी आली आहे. या 5 वर्षात मागील 25 वर्षाचे काम आपल्याला करायचे आहे आणि ते होईल, तुम्ही चिंता करू नका. स्वतःला झोकून देणार आहे मी. एवढे सर्व लोक ज्यांनी निवडणुकीत मेहनत केली, हे सर्व माझे हात आहे, तुमच्या सर्वांची साथ आहे आणि सोबत सरकार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो, आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि फक्त भाषणातून बोलणार नाही, उक्ती आणि कृतीमध्ये फरक असता कामा नये. बोलायचं कमी आणि करायचं जास्त. आणि त्यामुळे जे तुम्ही मनात विचार स्वप्न पाहिलं असेल त्याच्यापेक्षा जास्त काम करेल आणि प्रत्येक गावाने गावाचं चित्र बदलून दाखवेल. विरोधकाला बोलू द्या, त्यांना माझ्यावर आरोप केल्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. आणि निंदकाचे दार असो शेजारी, अजून त्यांनी आलं पाहिजे, अजून वाईट बोललं पाहिजे. ज्याच्याबद्दल ते वाईट बोलतील ते कामामध्ये आपण सुधारू. मी काही देव नाही, आम्ही माणूस आहे, चुका होऊ शकतात आपल्या हातून. ते चुका एक्सेप्ट करायला पाहिजे, त्या चुका दुरुस्त करायला पाहिजे आणि दुरुस्त करून पुन्हा जोमाने कामाला भिडायला पाहिजे. जो विरोधक आहे ना, त्यांची गरज आहे आपल्याला. निंदकाचे दार असो शेजारी. आणि पुन्हा आपल्या सर्वांसाठी काम करू. ज्या लोकांनी मला मतदान दिलं, ज्या लोकांनी माझ्यासाठी मतं मागितले घरोघरी जाऊन, त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की तुमच्या एक एक परिश्रमाला मी वाया जाऊ देणार नाही. तुम्ही सांगा तुम्हाला काय अपेक्षित आहे, तुमचे सर्व काम करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा करेल, जीवाचं रान करेल. 24 तास 365 दिवस आराम करणार नाही. जितकं होईल तितकं परिश्रम करेल आणि प्रत्येक माणसाची आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करेल. एवढंच आजच्या दिवशी सांगतो. यापेक्षा जास्त मला बोलण्यासाठी आता माझी शक्ती राहिली नाही, परंतु काम करताना मात्र मी थकणार नाही, एवढं आपल्याला वचन देतो. धन्यवाद. पुन्हा सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि पारशिवनी सोबत दुरून दुरून जे लोक आले असतील, घाटपेंढरी, कोळीत मारा, सर्व भागाच्या लोकांना मी धन्यवाद देतो. आणि परत लवकरच गावागावाचा दौरा, पुऱ्या शासकीय सरकारी अधिकारी घेऊन. आता आमदार आपल्या गावी मुक्कामी होतो, चिंता करू नका. घाटपेंढरी आणि कोलित माराला मंत्री आपल्या गावी मुक्कामी होईल लवकरात लवकर, चिंता करू नका आणि पुऱ्या लोकांचं काम करू. धन्यवाद.
ते थोडस पत्रिका मी येणार होतो उद्या, पण आता येत नाही.
चल चल.
हॅलो, या ठिकाणी उपस्थित सर्व लोकांचे मी शब्दसुमनाने आभार मानतो. माननीय मंत्री साहेब आपल्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून या पारशिवनीच्या जनतेला संबोधित करण्याकरता, यांचे स्वागत स्वीकारण्याकरता या ठिकाणी उपस्थित झाले. माननीय मंत्री महोदयाचे मी पारशिवनीवासियाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या पारशिवनीकरांना दिला आणि आपल्या शब्दसुमनाने पारशिवनीच्या जनतेला धन्यवाद दिले, त्याबद्दल मी आभार म्हणून आपल्या या ठिकाणी धन्यवाद सभा संपते अशी जाहीर करतो.